रामकृष्ण माऊली. सोलापूर जिल्ह्यातल्या तालुका माळशिरस आणि पूर्णावडे गाव सदाशिवनगर या ठिकाणी आपण आलो आहोत. माऊलींचा नेमकाच दहावा कालचा मुक्काम नातेपुतेचा संपला आणि पुढील मुक्कामासाठी माऊली प्रस्थान करत आहेत. तर प्रस्थान करत आहेत तर आम्ही वा वाटेवर निघताना आम्ही या माऊलींच्या घरी श्रीमंत तात्यासाहेब ढगे यांच्या घरी राहण्यासाठी आलो. तर राहण्यासाठी आल्याच्या नंतर आमची सोय तर अगदी उत्तम प्रकारे झाली. पण आम्ही जेव्हा सकाळी उठायच्या अगोदर हे माऊली उठले, आपला कार्यक्रम यांनी सुरू केला, कामाला लागले. आम्ही बघतच राहिलो, यांनी पटापटा पटापटा दहा वाजेपर्यंत सर्व कामं आवरली. म्हणले आता मी निश्चिंत झालो. मग आम्ही विचारलं, बुवा तुम्ही एवढं काम आवरलं नंतर काय? म्हणले आराम, सगळं पद्धतशीर. बरं बरं ठीक आहे. म्हणले या कामात तुम्हाला उत्पन्न, तर उत्पन्न मी ऐकताच तर मी इथं हवालदिलच झालो. त्यांनी सांगितलं महिन्याच्या काठाला आम्हाला दीड लाख रुपये उत्पन्न मिळतं. मग दीड लाख रुपये उत्पन्न महिन्याच्या काठाला मिळतं म्हणले हा तर जॉब लय भारी म्हणाला लागेल, व्यवसाय एकदम उत्तम प्रकारचा आहे. एखाद्या नोकरदार वर्गाला लाजवेल असा हा व्यवसाय आहे. तर या व्यवसायाबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. नक्की यांनी या व्यवसायाची सुरुवात कशी केली, कशी जडणघडण झाली आणि ह्यांनी कसं या प्रकारे या व्यवसायात वाढवणूक केली, याबद्दल आपण माननीय श्रीमंत तात्यासाहेब ढगे यांच्याशी विचारपूस विचारविनिमय संवाद साधणार आहोत. तर आपण तात्यासाहेब ढगे यांना आपल्या झालेल्या वाटचालीबद्दल आपण विचारपूस करूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर या ठिकाणी आपल्यासोबत तात्यासाहेब ढगे संवाद साधणार आहेत. तर काका, तुमची नेमकी वाटचाल कशी झाली?
एका गायीपासून सुरुवात केली.
हम्म
आता पंधरा गायी आहे त्या, सात कालवडे आहे त्या, म्हस रेडी, पंचवीसशे गुरं आहे ती सगळी.
हम्म बर,
दीडशे पावणे दोनशे लिटर दूध जात रोजच,
रोजच रोजच म्हणजे सकाळचं आणि संध्याकाळचं दोन्ही मिळून दोन्ही मिळून दीडशे लिटर दुधाचं उत्पादन तात्यासाहेब ढगे करतात.
दोन्ही मिळून दूध दीडशे करत.
तर या ठिकाणी तुम्ही ही सुरुवात नेमकी कशी केली?
एका गायीपासून केली, एका गायीपासून.
एका गायीपासून सुरुवात केली. बरं ठीक आहे. गायीचं तुम्ही काम सुरू करायच्या अगोदर काय करत होता? म्हणजे नेमकी भूमिका तुम्ही त्यातून याच्यात कशी आणली? तुमचं पहिलं काय काम होतं?
हा हमाली कारखान्यावर करत होतो.
हमाली.
हा
म्हणजे हमाली तर दीड लाख रुपये महिन्याचं उत्पन्न आहे तुमचं.
हा
खरंच आश्चर्याची गोष्ट, एका हमालानं एका महिन्याचं दीड लाख उत्पन्न कसं केलं याबद्दल यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सांगा आता पुढील पुढील संवाद सांगा. हमाल ते दीड लाख रुपये उत्पन्न महिना कसं काढलं तुम्ही सांगा.
हा हमाली करत होतो, हमालीत उत्पन्न भरपूर मिळत होत.
हम्म
रोज तीन चार हजार रुपये हमाली सुटत होती. महिन्याला लाख सव्वा लाख रुपये हमाली येत होती. त्यात ही गुरं वाढवली.
वा, म्हणजे हमालीचं काम हे शारीरिक दृष्ट्या सुदृढ असलेल्या व्यक्तीचंच काम असतं. त्या काळी तुमची तब्येत कशी होती?
व्यक्तीच आहे.
अशीच होती का कमी होती?
अशीच होती तर
अशीच. म्हणजे शरीर शक्तीच्या बळावर तुम्ही उत्पन्न कमवलंय, उत्पन्न कमवलं.
शरीर शक्तीच्या बळावर.
खरंच तुम्ही म्हणू शकता माणसाच्या अंगात जर शक्ती असेल तर माणूस शून्यापासून विश्व घडू शकतं. त्यातलेच हे एक व्यक्तिमत्व आहे. तर तुम्ही बघताय त्यांच्या स्वपत्नी इथे आहेत, त्यांचाही हातभार या वाढीव गुंतवणुकीमध्ये त्यांचा लागला आहे. त्यांच्याशी आपण थोडंसं विचारविनिमय करू, त्यांनी कशी या संसारामध्ये साथ दिली याच्याबद्दल त्यांच्याशी जाणून घेऊ.
सकाळी उठून म्हणजे कसं काय होतं?
हा, बोल बोल.
सखुबाई श्रीमंत ढगे.
तुमचं नाव?
सांगितले की सखुबाई श्रीमंत ढगे, राहणार पुरंदावडे.
हम्म. तुमच्या माहेरी असं काही होतं का?
माहेरी होत, शेती होती, गाया होत्या, सगळं होत.
होत. हम्म. म्हणजे नेमकं माहेर कोणच तुम्हाला हे बाळकडू मिळालेलं आहे आणि त्याचा फायदा वसंत तात्या ढगे यांना
हा <laughs>
श्रीमंत.
श्रीमंत करण्यासाठी यांचं पाठबळ खूपच आहे. तर तुम्हाला या सर्व घडामोडी करण्यासाठी, हे वाढवणूक करण्यासाठी काय अडचणी आल्या का?
हा.
या संसारामध्ये तुम्हाला कोणी त्रास दिला, पाहुणे रावणे म्हणा, का सर्वांनी सपोर्ट
बोल की,
नाही नाही, त्रास नाही कुणी दिला.
केला?
पाहुण्या रावळ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केलं.
सपोर्ट केला, म्हणजे सर्वांच्या सपोर्टवरच तुमचं हे आतापर्यंत भवितव्य आहे.
हा, एक खोली होती. हा,
बर
सांग की एक खोली होती.
एक एक गायपासनं एवढी पंचवीस गुरं झाली.
बर.
शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत दोन एकशे.
हम्म. शेळ्या आणि कोंबड्या सुद्धा यासोबत जोडील उत्पन्न आहे तुमचं.
हा, ह्या सोबत आहेत. हा,
तर बघू शकता कामाला कसल्याही प्रकारची नाजलं बाळगता. आपल्या इकडे गाई ढोरं म्हशी पाळायचं म्हणलं की अगोदर विषय येतो शेणाचा. शेण कसं काढायचं, कोणी काढायचं, कधी काढायचं, हा प्रमुख प्रश्न पडतो. पण आम्ही सकाळी बघा माऊली काय म्हणताय, सकाळी पाच वाजल्यापासून त्यांनी शेण काढायचं आणि दहा वाजेपर्यंत सर्व कामं आवरायची.
शेण सकाळी पाच वाजता उठून काढायचं. हा, हा, शेण काढायचं, गुरांना खाय टाकायचं, पेंड टाकायची, धारा काढायच्या, मोकळा गोटा मुक्त आहे.
हम्म.
परत गुरं सोडून द्यायची. परत शेळ्यांचं बघायचं, कोंबड्यांचं बघायचं, परत निवांत. परत संध्याकाळी चार वाजता कामाला लागायचं, तोपर्यंत चार वाजेपर्यंत निवांत.
निवांत म्हणजे चारच्या पुढे पुढील तीच कामे, सकाळी जी कामे केली ती आपण पुढील कामे करायची.
हा, परत नंतर तेच आहे, तेच आहे.
तर या ठिकाणी जे मागं आम्ही गोठा बघतोय, हा तुमचा जो गोठा आहे अतिशय उत्तम प्रकारचा आणि व्यवस्थित सगळ्या पद्धतीने बनवलेला आहे.
तुला हो? हा,
नेमका हा गोठा बनवण्यासाठी साधारणतः तुम्हाला किती खर्च आला?
तेच
गोठा बनवण्यासाठी पंधरा लाख रुपये गेले. पडदी बिडदी ओतून बांधला. शावर आहे ते, फॅन आहे ते गुरांना.
हम्म. गुरांना फॅन, वा,
हो, गुरांना फॅन आहे ते, शावर आहे.
शावर म्हणजे उन्हाळ्यात त्यांना पाण्याची सुविधा, गारठाण्याची एसी सारखं सुविधा.
शावर उन्हाळ्यात गार राहायसाठी सोय एसी सारखी सुविधा आहे.
मग यामुळे दुधाच्या उत्पन्नात काही वाढ होते का?
दूध वाढतं नाही.
दूध वाढतं.
शावर ही चालू असल्यावर वातावरण चांगलं होतं ना, त्या दूध वाढतं.
हम्म. बरं ठीक आहे. या गुराढोरांना लागणारा चारा तुम्ही कुठून बाहेरून मागवता का स्वतः उत्पन्न करता?
स्वतःच्या रानातनं मका घास गोविंदवाल्याचं टीमार वापरतो.
हा,
मुरघास.
म्हणजे तुमच्याकडे भरपूर शेती असेल.
दोन एकर शेती आहे.
पाच एकर आहे, पाच एकर आहे, पाच एकर.
दोन एकर शेतीमध्ये एवढं, बापरे, कमालीची गोष्ट आहे.
हो,
केवळ दोन एकर शेतीमध्ये ह्यांनी कडुळाचं आणि मक्याचं उत्पन्न घेऊन हे गुरंढोरं चारा पाण्याची व्यवस्था करता.
दोन एकर आहे. मग घासाचं.
तर खरंच बघण्यासारखी गोष्ट आहे, दोन एकर मध्ये हे एवढं उत्पन्न काढू शकतात, तर खूप मोठी गोष्ट आहे ही. बरं ठीक आहे, तुम्हाला मुलं बाळ काही?
एक मुलगा एक मुलगी आहे.
हा, मुलगा काय करतो?
मुलगा इंजिनियर आहे, पण हे गुरांचंच बघते ते आम्ही दोघं.
का इंजिनिअरिंग का करत नाही?
इंजिनियर जाऊन एवढं पैसे मिळत नाही त्यांना. दहा वीस हजाराची नोकरी करण्यापेक्षा गुरं सांभाळायची दोघांनी.
वा, हा आहे खरा पुढाकार. म्हणजे इंजिनियर असून वीस तीस दहा हजाराची नोकरी करण्यापेक्षा स्वतः स्वतः मालकी करून दीड लाख रुपये महिना उत्पन्न काढतात.
आपली गुरं बघितली तर
मग यांनी
दीड लाख म्हणजे सरासरी. गया गेल्यानंतर दोन अडीच लाख पेमेंट.
बघा, गाई येल्याच्या नंतर साधारणतः दीडच्या पुढे अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न जातं.
वेल्यानंतर दीड दोन अडीच लाख
आणि विशेष यांनी एक मोठी गोष्ट केली आहे, हे वाढतं उत्पन्न त्यांनी आपल्या मुलाला बाळकडू दिलंय. म्हणजे ह्यांच्या मुलांनी इंजिनिअरिंग तर केली, त्यांनी करून बी दाखवलं मी जॉब सरकारी जॉब करू शकतो, पण ते सोडून त्यांनी स्वतः वैयक्तिक आपल्या व्यवसायामध्ये उतरले.
हम्म उतरले
कारण त्यांचं पेमेंट तीस हजारापासून पुढे चालू होण्यापेक्षा डायरेक्ट दीड लाखाच्या पुढे सुरू झाले. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण वीस ते तीस हजाराच्या नोकरीसाठी इतरत्र इथं तिथं फिरतो. साधारण यांनी अशी एक कमालीची गोष्ट करून दाखवली आहे, मुलाला डायरेक्ट दीड लाखाच्या पुढचं पेमेंट यांना सुरू झाले महिन्याला.
सुरू झाले.
म्हणजे तीस हजाराचा जॉब नकोच, दीड लाखाच्या पुढचं उत्पन्न आहे. तर या ठिकाणी आपण त्यांचे चिरंजीव यांना बोलूया आणि त्यांचं या व्यवसायाबद्दल काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया. ओके, या ठिकाणी श्रीमंत तात्यासाहेब ढगे यांचे चिरंजीव सागर ढगे आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नेमकं तुम्हाला या व्यवसायात उतरलं तर तुम्ही बळजबरी उतरलाय का मनानच उतरलाय?
नाही नाही, माझ्या मनानेच उतरलोय.
बर,
मी अगोदर मुंबईमध्ये जॉबला होतो, पण मुंबईमध्ये जे रहदारीचं जीवन आहे ते काही जीवन मला काय पसंत पडलं नाही, त्यामुळे मी परत गावाकडे आलो आणि हा व्यवसाय वाढवला.
हम्म हम्म वा वा, म्हणजे खरंच एक कमालीची गोष्ट आहे. आपण म्हणतोच शहरा भागात आपल्याला खूप सुखसुविधा आहेत, राहण्याची व्यवस्था आहे, टापटीप आहे, जरा मोठ्या लोकांनी उठणं बसणं असतं. या सर्व गोष्टी सोडून गावाकडे गावाकडे येऊन मन मोकळं वातावरण, निसर्गरम्य वातावरण, घरच्याकडे पाहून घरची शेती करून घरचा व्यवसाय करून यांनी जगण्याचं निवडलं. खरंच ही कमालीची गोष्ट आहे. आपण सर्वांनी आदर्श घ्यायला पाहिजे. लोकांकडे आपण जॉब मागितल्यापेक्षा स्वतः उत्पन्न काढण्याचे मार्ग आपण उपलब्ध केले पाहिजे. बरं, या ठिकाणी तुम्ही या घराला पुढे नेण्यासाठी काय काय केलं?
या पहिला बांधलेला गायांचा गोठा होता, परत आपण त्यामध्ये वाढवत ओपन गोठा निर्माण तयार केला. म्हणजे ओपन गोठ्यामध्ये जरा कष्ट कमी राहतं ना, म्हणजे गायी मोकळ्या राहतात, म्हणजे शेण उचलायचं कष्ट राहत नाही, पाणी दाखवायचं नाही, फक्त वैरण टाकायची, धारा काढायच्या आणि गुरांची स्वच्छता ठेवायची. त्यामुळे ओपन गोठा केला, सुखसुविधा केली, फॅन केले, शॉवर केले, धाराची मशीन घेतली, कुटीची मशीन घेतली, मुरघास केला.
मी काल रात्री एक गोष्ट ऐकली तुमची, वडील मागं बसायचे म्हणा बुलेटवर, तर बुलेटवर मागं बसता बसता वडिलांची इच्छा झाली एक दिवस पुढे बसण्याची, तर त्या ठिकाणी बसण्यासाठी थोडासा नकार आला वडिलांना. तर त्याच दिवशी वडिलांचं तुमचं काय म्हणणं होतं तुम्हाला त्या बुलेट बद्दल?
बुलेट बद्दल आपल्याला एक गाडी घ्यावी असं एक म्हणणं होतं. त्यानंतर मग आम्ही आठ दिवसानंतर मग गाडी आणली.
कशी आणली? हप्त्यावर रोख आणली?
नाही नाही, रोख आणली. हा,
वा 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 वा, खरंच वडिलांनी शब्द द्यावा आणि मुलांनी असा पूर्ण करावा, खरंच कमालीची गोष्ट आहे.
ड्रेस खाली करा.
म्हणजे तुमच्या वडिलांनी तुम्हाला या व्यवसायात उतरलं, अगदी योग्यरित्या त्यांनी त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
मार्गदर्शन केलं.
हे कशा प्रकारे घेतलं?
तेव्हा ना आपण पहिले टू व्हीलरवर वैरण आणत होतो, पण ते टू व्हीलरवर वैरण एवढ्या गुरांच्या आणणं जरा थोडं कठीण जायला लागलं.
हम्म, कठीण जायचं.
त्यामुळं आपण मग सुपर कॅरी म्हणून एक वाहन आहे ते घेतलं.
हो हो,
मग त्यामध्ये आपण वैरण पण आणू शकतो आणि दूध पण घालायला जाऊ शकतो.
ती समोर एक फोर व्हीलर बघतोय, ती तर तुमचीच आहे का?
हो हो, आपलीच आहे ते पण.
वा वा, ती पण तुमचीच.
हा,
म्हणजे तुम्ही योग्य प्रकारे सगळं व्यवस्थित टापटीप नियोजन आहे.
हो व्यवस्थित. हा, व्यवस्थित आहे.
बरोबर. आणि तुम्ही म्हणा प्रत्येक वर्षी वारकऱ्यांना जेवू घालणं, सगळ्या गोष्टी करणं, त्यांना राहण्याची सोय करणं, या पण गोष्टी साधारणतः पंधरा वर्ष जुनी करतायत.
हा हा, पंधरा वर्ष झालं आपल्याकडे वारकरी येतात ते, त्यांची आपण सर्व सोय करतो, राहण्याची, खाण्यापिण्याची, आंघोळीची, जेवणाची सोय असते.
हम्म, बर, ठीक आहे. म्हणजे माऊलींचा आशीर्वाद सुद्धा तुमच्या पाठीशी आहे.
माऊलींचा आशीर्वाद आहे.
ठीक आहे. सागरभाई यांच्या पत्नी, तर तुम्ही नेमकी साथ कशी दिली यांना?
सांगायचं.
म्हणजे तुमच्या माहेरी काय होतं का असं काही?
माहेरी होतं की एक दोन गुरे वगैरे होते.
बर, होती. तुमचं शिक्षण बी ए कम्प्लीट आहे तुमचं.
हा, शिक्षण बी ए झालंय. हम्म.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही का आमच्या मैत्रिणी आता चांगल्या घरी दिल्या आहेत, त्यांचं सगळं व्यवस्थित आहे, आपण इथं गुराढोरांचा चारा करतोय, शेण काढतोय, असं तुम्हाला काही वाटलं का लाजीरवाणं?
हा. नाही, हे पण चांगलंच आहे ना, कष्टाचं काम आहे हे.
नाही. बघा, हे पण कष्टाचं काम आहे. म्हणजे जिथं आपला सुखी संसार तिथं आपण कष्ट करणं, काम करणं आणि सम्याराम्यानं आणि गुण्या गोविंदानं राहणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. त्या माऊलीचं खराव तितकं खूप खूप धन्यवाद. आपण सर्वांनी शांतता राखल्याबद्दल तुमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढे तुम्हाला असल्याच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपलं ऍट the rate सखा माझा YouTube dindi याला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.